आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Maharashtra शासनाच्या गृह विभागाच्या निर्देशानुसार उल्हासनगर शहरात नऊशे पंच्याऐंशी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे काम जलद गतीने सुरू असून यामुळे शहरातील सुरक्षा आणि अधिक बळकट होणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशान्वये उल्हासनगरात वॉच ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावले जात असल्याचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी माहिती दिली. सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी अंडरग्राऊंड केबल वायरी टाकण्याकरिता आणि पोल बसवण्यासाठी खोदकाम करणे आवश्यक होते. मागच्या वर्षी तशी खोदकामाची परवानगी महानगरपालिकेने दिल्यानंतर खोदकामाची प्रक्रिया हाताळण्यात आली आणि शहरात तीनशे अठ्ठ्याण्णव पोल बसवण्यात आले आणि त्यावर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे काम सुरू आहे. हे कॅमेरे उल्हासनगर पोलीस ठाणे, मध्यवर्ती पोलीस ठाणे, विठ्ठलवाडी पोलीस ठाणे आणि हिललाईन पोलीस ठाणे या चार पोलीस ठाण्याच्या हद्दीत लावले जात आहेत. सीसीटीव्ही कॅमेरे हे संवेदनशील भाग, गुन्हेगारी, वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर आणि विविध वादग्रस्त घडामोडींवर चोवीस तास वॉच ठेवणार आहेत. तसेच विशेष म्हणजे या कॅमेऱ्यांचे दोन कंट्रोल रूम सज्ज करण्यात येणार असून त्यापैकी एक पोलीस नियंत्रण कक्ष आणि दुसरे उल्हासनगर महापालिकेतील मुख्यालयात असणार आहे. कंट्रोल रूममध्ये चोवीस तास पोलीस सतर्क राहणार असून कोणतीही वादग्रस्त घटना सीसीटीव्हीमध्ये टिपली गेल्यास तात्काळ पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर येणार आहे.
साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.